मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग दहावा. मागील भागात हॉस्पिटलमध्येही करणच्या सांगण्यावरून त्याला शॉक ट्रीटमेंट देऊन खरोखरच वेड लावलं होतं. एका मुलीच्या आयुष्याशी खेळण्याची ही शिक्षा तशी कमीच होती. आता पुढे. नमस्कार जनता, आजची ब्रेकिंग न्यूज. मी उभी आहे माजी सांस्कृतिक मंत्री विनायक पटेल यांच्या घराबाहेर. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार विनायक यांचे ज्येष्ठ चिरंजीव आणि यंदाचे आमदारकीसाठी उभे असलेले उमेदवार श्री करण पटेल अडकले लग्नबेडीत. स्वतः श्री करण पटेलांनी केला आपल्या लग्नाबद्दल खुलासा. कालपासून वेगवेगळ्या चर्चेत असलेले हे लग्न, त्यामागे लपलेले रहस्य या सगळ्याचा खुलासा आज झाला आहे. लग्न शांततेत आणि साधेपणाने करण्याच्या उद्देशाने या लग्नाबद्दल गुप्तता पाळण्यात आली होती आणि लग्नात काही विचित्र प्रकार घडला. असे जे काही घडलं होतं तो एक अपघात होता. हॉस्पिटलमधून पळालेल्या कोणी मनोरुग्णाने ऐन लग्नात घुसून घातला होता गोंधळ. या लग्नामागे कोणताही राजकीय उद्देश किंवा हेतू नाही, असेही माजी मंत्री साहेबांनी स्पष्ट केलं. ही होती आजची ब्रेकिंग न्यूज. अशाच ताज्या घडामोडीसह पुन्हा भेटू. त्यासाठी ऐकत रहा hashtag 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 news. Cameraman hashtag hashtag हॅशटॅगसह मी reporter hashtag hashtag thank you. आई आई बाबा लवकर या, बाबा हे बघा टी व्हीवर न्यूजमध्ये. बाबा. मीरा टी व्हीवरील बातम्या पाहून आतून वीणाताई आणि विलासरावांना आवाज देत होती. दोघंही तिचा आवाज ऐकून धावतच आले. तसं करणचं नाव टी व्हीवर ऐकून दोघं डोळे फोडून टी व्ही पाहत हो पाहू लागले. समोर दादा आणि करण न्यूजवर दिसत होते. सगळे चकित होऊन लग्नाच्या दिवशी घडलेला प्रकार कुठेही उघडकीस न पडू देता पूर्ण कायापालट केला होता दोघांनी. एक नवीनच वळण दिलं होतं या लग्नाला. शेवटला करणने केलेला उल्लेख आणि धमकी वजा सूचना ऐकून तर विलासरावांचे डोळे भरून आले. विनू, मी म्हणालो होतो ना, खुशीचा हात छोट्या मालकांच्या हातात देऊन आपण एकदम योग्य निर्णय घेतला आहे. पाहिलंस ना काय बोलत होते ते आपल्या खुशीबद्दल. आज भरून पावलो बघ. विलासराव आपल्या भावना आवरत बोलत होते. मीरा आणि वीणाताई पण डोळ्यात पाणी आणून त्यांना पाहत होत्या.
करण तनतन करतच आत आला. डोक्यात सतत ते चौघे पत्रकार आणि त्यांचे ते शब्द घुमत होते. हात पण चांगलेच शिवशिवत होते. दादा, का शांत राहायला सांगितले आम्हाला? पाहिलं ना कसे बोलत होते? आमच्याच घरात येऊन त्यांची अशी बोलण्याची हिंमत होतेच कशी? तुम्ही रोखाल म्हणून, नाहीतर एकेकाला दाखवलं असतं आज आम्ही. त्यांच्याच पाठी आलेल्या दादांना रागरागात ऐकवत होता. करण, शांत व्हा. हे सगळं असंच घडणार याची पूर्वकल्पना आपल्याला होती. तुमची बदनामी करून तुम्ही रागात काही चुकीचं पाऊल उचलावा यासाठी रचलेलं हे जाळं होतं. त्याला आपल्या परीने आपण उत्तर दिलं आहे. तुम्ही फक्त तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा. दादा शांतपणे त्याला समजावत होते. अहो, काय चालू आहे तुम्हा दोघांचं? इंद्रा, काय झालंय? अरे काय एवढी चिडचिड करतोय? हॉलमध्ये पूजेची लिस्ट बनवत असलेल्या माई आणि अक्कांनी दोघांचा आवाज ऐकून त्यांना काळजीने विचारलं. त्यांच्या आवाजाने किचनमधून खुशी पण आली. माई, आता आम्हाला काहीही विचारू नका. आम्ही काहीही बोलण्याच्या परिस्थितीत नाही. करण रागात बोलत होता की तेवढ्यात आर्या पाहत असलेल्या टीव्हीवर आत्ताच झालेला दोघांचा व्हिडिओ न्यूज चॅनलवर झळकला होता. पत्रकारांचे ते बोलणे ऐकून, त्यांचे ते काटेरी प्रश्न ऐकून सगळे शांत झाले होते. त्यांना अंदाज आला होता करणच्या रागाचा. खुशी पण खिन्नपणे त्या टीव्हीला पाहत होती. करणने रागरागात जाऊन टीव्ही बंद केला आणि झपझप पायाने उठून वर निघून गेला. खुशी तर त्याचा राग पाहून चिंतेत पडली होती. अहो, याला किती वेळा सांगितलंय रागावर नियंत्रण ठेवायला शिक पण. माई पाठमोरा जाणाऱ्या करणला पाहत म्हणाल्या. होईल सुनीता, तेही लवकरच होईल. दादांनी एक नजर खुशीला पाहिलं आणि आपल्या रूमकडे निघाले. खुशी काही विचार करून किचनमध्ये आली आणि नीलूला विचारून करणला आवडेल तशी कॉफी बनवली. पाच एक मिनिटात कॉफी रेडी करून ती जायला निघाली. माई आणि अक्का पुन्हा आपल्या विचारात ते लिस्ट करत बसले होत्या. खुशीने दोघींना एक नजर पाहिलं आणि हळूच जिना चढून वर गेली. पहिल्यांदा वर आली होती त्यामुळे नक्की कुठे जावं हे न कळून कप घेऊन आजूबाजूचं निरीक्षण करत त्याला शोधत पुढे पुढे चालत होती. दोन रूम सोडल्यानंतर एक मोठा रूम ओपन दिसला. तिथे जिमचे काही साहित्य, वेगवेगळ्या आधुनिक मशीन्स नजरेस पडत होत्या.
रूमच्या मधोमध बॉक्सिंगसाठी एक पंचिंग बॅग लटकवली होती, ज्यावर तो जोरजोरात पंच करत. त्याला पाहून तिच्या अंगावर काटाच आला. शर्टलेस असा पाठमोरा तो घामाने पूर्ण डबडबला होता आणि बेफाम होऊन एकापाठोपाठ त्या बॅगवर नुसते पंच मारत होता. तिने एक उसासा सोडला. बाजूला पाहिलं तर दाराच्या साईडला रागाने अंगावरचा भिरकवलेला शर्ट पडला होता. तिने तो उचलून खुर्चीवर ठेवला आणि एक एक पाऊल टाकत आत आली. निवर शांत असणाऱ्या त्या रूममध्ये तिचा नाजूक पैजणांचा आवाज घुमला तसं त्याचं लक्ष विचलित झालं. त्या आवाजाने पंच मारता मारता अचानक तो थांबला. समोर ट्रेडमिलवर पडलेला शर्ट खेचून आणि मागे वळून ही न पाहता अंगात चढवला. ट्रेडमिल ऑन केला आणि समोर खिडकीतून बाहेर पाहत त्यावर हळूहळू चालू लागला. खुशी त्याला पाहत होती. कॉफी आणली होती, तिने हळूच आवाज देऊन सांगितलं. आवाज कानावर पडून देखील काहीही न ऐकल्यासारखं तो अजून स्पीड वाढवत जोरजोरात चालू लागला. आता काय करू? स्वतःशी बोलत ती चालत त्याच्यासमोर उभी राहिली. तू इथे का आलीस? रागाचा सूर अजून पण तसाच होता. त्याच सुरात तिला न पाहता समोर पाहत तो म्हणाला, ते मी कॉफी कॉफी आणली होती तुमच्यासाठी. दोन पाऊल आणखीन त्याच्यासमोर येत घाबरतच म्हणाली, नकोय मला कॉफी. तू खाली जा. आमच्यासमोर थांबू नकोस. रागात आमच्या तोंडून असं काही निघून जाईल जे तुला सहन होणार नाही. चालेल मला. मी तयार आहे सहन करायला. एक शब्दही उलटून बोलणार नाही. जे असेल ते मनात जितका राग असेल ते मला बोलून मोकळे व्हा. म्हणजे तुमचं मन शांत होईल आणि रागही. खुशी चेहऱ्यावर मंद हास्य घेऊन स्पीड कमी करत त्याला पाहत म्हणाली, खरंच तुम्ही मतदारसंघ वाढवावा म्हणून केलं का माझ्याशी लग्न? की काही राजकीय हेतू होता तुमच्या मनात? की माझ्यावर उपकार करून तुम्हाला जनतेच्या मनात सहानुभूती मिळवायची होती म्हणून एका चारित्र्यहीन मुलीशी लग्न? पुढचे शब्द तोंडून निघायच्या आधीच त्यांनी तिच्या दंडाला जोरात हिसका देत ओढून तिला स्वतःसमोर उभं केलं. त्याच्या अचानक अशा कृतीने भीतीने गाळण उडली होती, पण तरी तसं न दाखवता त्याच्या डोळ्यात पाहत शांत उभी राहिली. हे सर्व बोलून तिने त्याचा राग अजून तेल ओतायचं काम केलं होतं. आता केव्हाही भडका उडणार असा दिसत होता.
रागाने घुमसत त्याने तिच्या दंडावरची आपली पकड आणखी घट्ट करत तिच्यावर बरसला. समजतेस काय तू स्वतःला? एकदा सांगितलेलं डोक्यात जात नाही? आम्ही पहिल्याच दिवशी सगळं स्पष्ट सांगितलं होतं, तरी पुन्हा पुन्हा ते बोलून आमचं डोकं फिरवू नका. आम्ही कोणत्याही गोष्टीचा बदल्यात तुला स्वीकारलं नाही. एकदा आम्ही कोणत्या गोष्टीचा स्वीकार केला की केला, मग ती वस्तू फक्त आणि फक्त आमची असते. समजलं? फक्त आमची. तिच्याबद्दल काहीही बोलण्याचा अधिकार फक्त आम्हालाच आहे. कुणी ऐरेगैरे बोललेले आम्हाला सहन होत नाही आणि कुणी जर असं केलं तर त्यांची आम्ही काय हालत करतो हे न ऐकलेले ठीक आहे तुमच्यासाठी. तिच्या काठोकाठ भरलेल्या डोळ्यात त्याचे आग ओकत असलेले डोळे टिकवून तो तिला बोलत होता. पण मी कोणती वस्तू नाही. त्याच्या रागाने त्याच्या रागाने जराही ढळमळीत न होता शांतपणे त्याला पाहत ती हळूच म्हणाली, म्हणूनच आम्हाला जास्त त्रास होतोय होत आहे आणि त्यासाठी आम्ही काहीच करू शकलो नाही याचा राग येतो आहे स्वतःचा. नाहीतर तुमच्याविरुद्ध एकही अपशब्द बोलणाऱ्याची जीभ हसडून बाहेर काढली असती आत्तापर्यंत. तिचा चेहरा स्वतःच्या चेहऱ्यासमोर आणत त्याने रागाने तिला आणखी जवळ ओढत दोघंही नजरेकैद होऊन काही क्षण एकमेकांना पाहत राहिले. तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर? काही वेळ शांततेत गेल्यावर भरल्या डोळ्यांनी तिने त्याच्या डोळ्यात पाहत हळूच विचारलं. तिचे ते आशाळभूत डोळे पाहिले आणि आपोआप त्याची तिच्या हातावरची पकड सैल होऊन गेली. तो शांत पुन्हा फक्त तिला पाहत राहिला. तशी पुन्हा ती बोलू लागली, कोण माझ्याबद्दल काय म्हणतात याने मला काही फरक पडत नाही. ते परके आहेत माझ्यासाठी. तुम्ही काय विचार करता हे महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. म्हणून विचारलं, तुमचा आहे ना माझ्यावर विश्वास? तिने पुन्हा विचारलं तरी तो शांतच तिला पाहत होता. चेहऱ्यावरचा राग केव्हाच निवळला होता. तिच्या तोंडून हा शब्द ऐकून मन भूतकाळात गेलं होतं. विश्वास? खूप मोठी किंमत मोजावी लागली होती कोणाला तरी त्याच्यावरचा विश्वासासाठी. आज पुन्हा कुणीतरी हाच विश्वास मागत होता त्याच्याकडे. पण त्याची झोळी तर रिकामी होती या बाबतीत. मन मानत नव्हतं हो म्हणायला. अंतर्मन ओरडून सांगत होतं हो म्हण. पण ओठाशी आलेला होकार हा पुन्हा ओठातच घुम घुटमळत होता. नाही करण, तो विश्वास पुन्हा निर्माण करायचा तिच्यासाठी. सांग ना, तुमचा हा विश्वास? सांगा ना, तुमचा आहे ना माझ्यावर विश्वास? त्याचा असह्य असा अबोला पाहून तिने पुन्हा आतुरतेने विचारलं. तिच्या आवाजाने भूतकाळातील मनाला ओढून त्याने वास्तवात आणलं आणि तिला पाहिलं. ती अजूनही त्याच्यासमोर उभी आशेने त्याच्या उत्तराची वाट पाहत होती. ठीक आहे, समजलं तुझं उत्तर. गालावर ओघळलेल्या अश्रूंचा थेंब पुसत निराश होऊन ती पाठ फिरवून जायला निघाली. दोन पाऊल चालून पुढे गेली तसा मागून त्याने तिचा हात पकडून तिला रोखलं. काही क्षण ती पटकन तशीच अनुभवत चेहऱ्यावर समाधानी हास्य घेऊन ती तशीच पाठमोरी उभी राहिली. खूप खूप आनंद झाला मनाला. पुन्हा एकदा डोळे वाहू लागले, पण आनंदाश्रूंनी. हळूहळू नजर मागे वळवत पकडलेल्या हाताकडे फिरवत त्याच्यावर विसावली. प्रत्येक उत्तरासाठी शब्द हवेच का? काही उत्तर ही नजरेत सुद्धा मिळतात. त्याने तिच्या डोळ्यात पाहत सांगितलं तशी तिची कळी आणखीनच खुलली, पण पुन्हा लटका राग चेहऱ्यावर दाखवत डोळे बारीक करून त्याला पाहू लागली. राग व्यक्त करायला एवढे शब्द वापरले आणि एका हो साठी एवढा वेळ लावला. हम्म, सोडा माझा हात, मला जायचंय. तुमची कॉफी ठेवली आहे, पिऊन घ्या. तिचं ते गोळा केलेलं नाक भारीच आवडून गेलं त्याला. नको मला, मला कोल्ड कॉफी नाही आवडत. पकडलेल्या हाताने तिला समोर वळवत तिला पाहत तो म्हणाला. कोल्ड कशाला होईल? तुम्ही एक नजर जरी कॉफीवर टाकली तरी खळखळून उकळायला लागेल ती. त्याच्या हातून स्वतःचा हात सोडवायचा प्रयत्न करत ती फुसफुसली. काय म्हणालीस? ऐकलं मी सगळं. तिची फुसफुस त्याच्या कानावर पडली तसा थोडा आवाज चढवून तो म्हणाला. नाही, काही नाही. ते ते असंच, तुम्ही रागावू नका पुन्हा. तिने भीतीने औंढा गिळत आट्या पाडत त्याला पाहिलं. तिची उडलेली धांदल पाहून एवढा वेळ दाबलेला हसू फसकन बाहेर पडलं आणि तिचा चेहरा पाहून तो खळखळून हसायला लागला. यांनी मस्करी केली माझी. इथे भीतीने गोळा आला होता पोटात आणि हे पण खुशी किती छान दिसतात ना हसतेवेळी. खळी बघ डाव्या गालावरची, अगदी माईसारखीच आहे यांची यांच्याही गाली. सोडा मला, तुम्ही बोलू नका माझ्याशी. त्याला लटका राग दाखवत हाताला हिसका देऊन ती पळतच बाहेर निघाली. सुनबाई, अहो सुनबाई, जरा इकडे या. आपल्याच विचारात जिन्यावरून खाली आलेल्या खुशीला रंजक जपमाळ जपता जपता आवाज दिला. त्या आणि माई अजून पण हॉलमध्ये बसून पूजेच्या तयारीबाबत ठरवून त्यांच्या बाजूलाच गायत्री पण बसली होती.
रंजकाने आवाज दिला खरं, पण तो आपल्या खुशी मॅडमच्या कानी गेला कुठे? त्या तर आपल्याच धुंदीत मस्त गुलाबी गुलाबी होऊन चालल्या होत्या. ओ खुशीबाई, कुठे निघाल्या? आवाज देऊन पण पुढे पुढे चालणाऱ्या खुशीला त्यांनी रोखलं. त्या खणखणीत आवाजाने गुलाबी गुलाबी होऊन उडणारं तिचं मन झटका लागून धापकन येऊन जमिनीवर आदळलं आणि गुलाबी चेहरा क्षणातच पांढरा पडला. हा काय काय? रंजका घाबरून मागे वळत त्यांना पाहत तिने गोंधळून विचारलं. काय ग, लक्ष कुठे तुझं? कधीचा आवाज देते मी, आणि कुठे फिरतस ग भिंगरीसारखी? आत्ता तर किचनमध्ये होतीस ना, मग वर कधी गेलीस? अक्कांनी डोळे बारीक करून विचारलं तसं ती आणखीनच घाबरली. आत्ता यांना काय सांगू, वर मी ज्वालामुखी शांत करायला गेले होते, इकडे आड तिकडे विहीर अशी अवस्था झाली माझी. ती आपल्या विचारात पुटपुटली. अगं काय विचारले मी, कसला एवढा विचार करते? बरं ते सोड, चल इकडे ये, तुझ्याशी बोलायचं आहे जरा. चार रीतीभाती समजून घे तू पण, रंजका कडक आवाजात म्हणाल्या. खुशी मान डोलत चटकन माईंच्या शेजारी जाऊन बसली आणि अक्कांना पाहू लागली. हे बघ, मोठी सून आहेस तू आता या घरची, सगळ्या चालीरीती परंपरा नीट समजून घे. पुढे जाऊन तुला सगळं सांभाळायचं आहे. आता काय काय शिकून आलीये माहेरून देवच जाणे. त्या दादानी पण असं अचानक लग्न लावून समोरच उभी केली तुला, नाहीतर लग्नाआधी चार गोष्टी शिकवल्या असत्या. रंजका कपाळावर आट्या पाडत म्हणाल्या. अक्का अहो, आपण सगळे आहोत की, तेव्हा नाही तर आता सांगू तिला समजावून, करेल की ती सगळं नीट. हो ना ग? अक्कांचा बदललेला सूर बघून माई मध्ये पडत खुशीकडे पाहत म्हणाल्या. घेतली घेतली लगेच नवऱ्याची, पण तुला सांगते सुनीता, सहजासहजी विसरणार नाही बघ मी ही गोष्ट. अगं किती काय काय विचार केला होता मी करणच्या लग्नाचा, पण कसलं काय. शांतक्का पुन्हा एकदा ती लग्नाची री ओढत म्हणाल्या. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ह्या नंतरचे भाग तुम्ही पाहू शकता. धन्यवाद मंडळी.